नमस्कार, मी बंडू धनराम प्रभावळे, माजी जिल्हा परिषद सोसायटी संचालक. 2009 ते 14मध्ये मी या सोसायटीमध्ये बिनविरोध संचालक म्हणून निवडून आलो होतो आणि मी या काळात अतिशय उत्कृष्टपणे मी कार्य केलं. तर ज्या तडवाले म्हणतात की इमारत आम्ही बांधली, पण 2009 ते 14 या काळात आम्ही बिनविरोध निवडून आल्यामुळं त्या काळात सर्वात जास्त ठेवी गोळा करणारा मी संचालक होतो. 7 कोटी ठेवी गोळा केल्या होत्या. तसंच हातकणंगले शाखा तोट्यात असणारी आज ती एक नंबर शाखा आणण्यामध्ये मी त्यावेळा कार्य केलं होतं. आणि इमारत जी आमची संकल्पसिद्धी इमारत जी 2009 ते 14 या काळात झाली, त्या काळी आम्ही सर्व 21 संचालक आणि आमचे जे सुकाणू कमिटी सदस्य आहेत ते आम्ही तन मन धन लावून त्यावेळा धडपडलो, म्हणून ती आज संकल्पसिद्धीची इमारत झालेली आहे. पण कोणी म्हणत असेल तर मी केली, मी केली, मीपणाची बोळवण झालेली आहे. आम्ही त्यावेळा काम चांगलं सत्कार्य केलं, निस्वार्थीपणे काम केलं आणि आम्ही 21 जणांनी त्याग केला, म्हणूनच आम्ही 7 वर्ष सलग एकाला चेअरमन ठेवलं. तो आमचा त्याग, आमचा सेवा करण्याची वृत्ती, यामुळं ती संकल्पसिद्धी ही इमारत झालेली आहे. कुणीही म्हणायचं कारण नाही की मी काम केलं, मी काम केलं. इमारत ही आमच्या त्या 21 संचालक आणि आमचे सुकाणू समिती आणि माझे कोल्हापूर जिल्हा परिषद सोसायटीचे सर्व त्या काळातील 3500 सभासद ज्यांनी आपलं मन मोठं करून आम्हाला बिनविरोध निवडून दिलं, त्यांनी बिनविरोध निवडून दिलं म्हणूनच आम्ही सेवा आणि त्याग या वृत्तीनं निस्वार्थीपणे तिथं सलग 7 वर्ष काम केलं. आणि आमच्या ज्या काही आमची संस्था जी नावारूपाला आलेली आहे त्या काळातले सर्व संचालक, सर्व सभासद आणि आमचे सुकाणू कमिटी सदस्य ही होती. त्यामुळं कुणीही एकट्याने हे रोपट्याचं वटवृक्ष केलेला नाही. त्यावेळची सर्व संचालक वाढीनं काम केलं, एवढंच मी जाहीर सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.